नमस्कार प्रिय विद्यार्थ्यांनो, जीवनाच्या प्रवासात काही वळणं अशी येतात की तिथे आपल्या आयुष्याची दिशा बदलून जात असते आणि असंच एक वळण इयत्ता दहावीच्या वर्गात असल्यामुळं तुमच्या आयुष्यात आलेलं आहे. इयत्ता दहावीचा पेपर लिहित असताना आपण फक्त इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करत नसतो, तर आपण आपल्या जीवनाची एक नव्यानं पायाभरणी त्या ठिकाणी करत असतो. पण प्रश्न असा आहे की इयत्ता दहावीचा पेपर कसा लिहायचा, विज्ञान, गणित आणि बाकीचे जे विषय आहेत जे महत्त्वाचे, त्याची तयारी कशी करायची, परीक्षेच्या काळामध्ये वेळेचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आणि एवढंच नाही तर इयत्ता दहावीचा चांगला उत्तम रिझल्ट आल्यानंतर करिअरची निवड कशी करायची, यामध्ये आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल की अजून वेगळं कुठलं फील्ड तुम्हाला खुणावतं आहे का, त्यासाठी काय करावं लागेल, या आणि अशा अनेक तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आम्ही सगळे घेऊन येत आहोत. The Guru Drona science अकॅडमीच्या माध्यमातून इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना 2 दिवसांची मोफत कार्यशाळा. ही कार्यशाळा SSC आणि CBSE बोर्डमध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी वेगवेगळी असणार आहे. 28 ऑक्टोबर आणि 29 ऑक्टोबर वार मंगळवार आणि बुधवार सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत विविध विषयांचे तज्ज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी येऊन तुम्हाला या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करतील. आपल्या कार्यशाळेचे मुद्दे: गणित, विज्ञान व इंग्रजी विषयात चांगले मार्क्स मिळवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन, बोर्ड परीक्षेनुसार उत्तरपत्रिका कशी लिहावी, बोर्ड परीक्षेच्या काळात अभ्यासाचे वेळापत्रक कशा रीतीनं करावे, इयत्ता दहावीनंतर करिअरच्या वेगवेगळ्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत, मोफत 2 वर्ष शिकण्यासाठी अर्जुना टेस्ट स्कॉलरशिप परीक्षा नेमकी काय आहे. इयत्ता दहावीची परीक्षा ही फक्त परीक्षा नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या दिशेनं घेऊन जाण्याची ती पहिली पायरी आहे. धन्यवाद.